NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळा बिडकीन येथे स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. पैठण तालुक्यातील बिडकीन येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक व उच्च प्राथमिक शाळेत दिनांक 13, 14 व 15 ऑगस्ट रोजी मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले व स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करून स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी शाळेत विद्यार्थ्यांनी देशभक्ती गीतावर कवायत सादर केली. यासाठी क्रीडा शिक्षक शेख इलियास यांनी विद्यार्थ्यांकडून उत्कृष्टपणे तयारी करून घेतली होती. वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांकडून देशभक्ती गीतावर आयशा सिद्दीकी यांनी उत्कृष्टपणे कवायतची तयारी करून घेतली होती. तसेच सहभागी विद्यार्थ्यांनी विविध देशभक्ती गीतावर नृत्य, भाषणे सादर केली व सर्व विद्यार्थ्यांनी तंबाखू मुक्तची शपथ घेतली. यावेळी बिडकीन केंद्राचे केंद्रप्रमुख रमेश पवार, मुख्याध्यापक संगीता कुलधर्म, तहेसीन बानो, शालेय समिती अध्यक्ष केदारनाथ गुंजाळ, साऊद चाऊस, नंदू भोगाडे, नन्हेंखा पठाण, हामिद जिलानी, आकाश वंजारे तसेच उर्दू व मराठी माध्यमचे सर्व शिक्षक, अंशकालीन शिक्षक, मुख्यमंत्री युवा कार्यचे शिक्षक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी आदींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. NAVSURYA NEWS NETWORK साठी बिडकीन, पैठण.
नवनवीन ताज्या बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच.
NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.